मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन महिना लोटला तरी राज्यातील जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची घोषणा न झाल्यानं राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली होती. दरम्यान शनिवारी रात्री राज्य सरकारकडून विविध जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची नावं जाहीर करण्यात आली. त्याबरोबरच मागच्या महिन्याभरापासून अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेला आपला पालकमंत्री कोण असेल या पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. palakmantri पदाचं वाटप करताना महायुतीमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बरंच राजकीय चातुर्य दाखवल्याचं दिसत आहे. एकीकडं देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीसारख्या संवेदनशील जिल्ह्याचं palakmantripad स्वतःकडे ठेवलंय, तर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाण्यासोबतच मुंबई शहर जिल्ह्याचं palakmantripad एकनाथ शिंदेकडे देण्यात आलंय. तसंच पुणे जिल्ह्यासोबतच मागच्या महिन्याभरापासून वादाचं केंद्र ठरलेल्या बीड जिल्ह्याचं palakmantripad अजित पवार यांच्याकडे देऊन टीकाकारांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्याबरोबरच palakmantri पदाचं वाटप करताना योग्य ते सत्ता संतुलन राखण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचंही दिसून येत आहे. महायुतीकडून पालकमंत्र्यांची नियुक्ती करताना कशा प्रकारे सत्ता संतुलन राखलं गेलंय, त्यात कुणाचे पत्ते कट झाले आहेत, कुणाला संधी मिळाली आहे, त्याचे स्थानिक राजकारणावर भविष्यात काय परिणाम होऊ शकतात याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गतवर्षी नोव्हेंबर महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुतीला न भूतो न भविष्यती असं बहुमत मिळालं होतं. त्यात एकट्या भाजपाला बहुमताच्या आकड्याजवळच्या तर महायुतीमधील सर्व घटक पक्षांना मिळून दोनशे तीसहून अधिक जागा मिळाल्या होत्या. मात्र एवढ्या प्रचंड बहुमतानंतरही वेगवेगळ्या कारणांमुळे महायुतीच्या सत्ता स्थापनेपासून ते पालकमंत्र्यांची घोषणा होईपर्यंत बराच विलंब होत आलाय. सुरुवातीला एकनाथ शिंदेंची नाराजी, मग भाजपामध्ये मुख्यमंत्री पदावरून झालेला खल असं करत जवळपास निकाल लागल्यानंतर पंधरवड्यानं राज्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी झाला होता. त्यांच्यासोबतच महायुतीमधील केवळ एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीच शपथ घेतली होती. त्यानंतरही बरेच दिवस मंत्रिमंडळाच्या विस्ताराला उशीर झाला होता. पुढं खातेवाटपही लांबलेलं होतं, तर पालकमंत्र्यांची नियुक्ती व्हायला महिनाभराचा कालावधी लागला. मात्र देर आहे दुरुस्त आहे म्हणतात, त्याचप्रमाणे महायुतीनं पालकमंत्र्यांची नियुक्ती करताना एकमेकांमध्ये मतभेद होणार नाहीत आणि कुठला पक्ष कुणावर वरचढ होणार नाही याची पुरेपूर खबरदारी घेतल्याचं दिसत होतं. मात्र या palakmantri पदांवरून धुसफूस असल्याचंही दिसून येतंय. त्यामुळं रायगड आणि नाशिक सारख्या काही प्रमुख जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. मात्र एकूणच विचार केल्यास palakmantri पदावरून फारसा वाद होणार नाही याची खबरदारी महायुतीने घेतलेली होती. याचं एक उदाहरण म्हणजे बीड. बीडमध्ये मागच्या महिन्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या हत्येच्या घटनेमुळे वातावरण तापलेलं आहे. तसंच या प्रकरणात आरोपीशी जवळीक असल्याचा आरोप होत असलेले धनंजय मुंडे यांना बीडचं palakmantripad देण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात येत होती. त्याबरोबरच धनंजय मुंडे यांच्या चुलत भगिनी पंकजा मुंडे यांनाही बीडचं palakmantripad देण्यात येऊ नये असे विरोधकांचे म्हणणे होते. तर सध्याच्या तापलेल्या वातावरणात बीडचं palakmantripad हे अजित पवार यांच्याकडेच देण्यात यावं अशी मागणी काही विरोधक करत आहेत. त्या पार्श्वभूमीवर बीडचं palakmantripad अजित पवार यांना देत महायुतीनं एकाच दगडात अनेक पक्षी मारलेत. एकीकडे स्वतःच अजित पवार हे पालकमंत्री झाल्यानं धनंजय मुंडे समर्थक आणि अजित पवार गटाकडून फारसा विरोध होण्याची शक्यता नाही, तर दुसरीकडे मराठा नेता पालकमंत्री असल्यानं मराठा समाजासाठी ते स्वीकार्य असतील. दुसरीकडे पालकमंत्र्यांनी नियुक्ती करताना काही जिल्ह्यात पक्षनिहाय संतुलन साधण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
त्याची काही ठळक उदाहरणं पुढील प्रमाणे देता येतील. नंदुरबारचं palakmantripad हे अजित पवार गटाचे सिन्नरचे आमदार आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे देण्यात आले. मात्र या जिल्ह्यात शिंदे गट आणि भाजपाचे मिळून तीन आमदार आहेत, तर अजित पवार गटाचा एकही आमदार नाही. दुसरं प्रमुख उदाहरण म्हणजे जळगाव. येथे भाजपा आणि शिंदे गटाचे आमदार समसमान आहेत, मात्र येथील दोन्ही खासदार हे भाजपाचे आहेत. तसेच भाजपाची एकूणच ताकद अधिक आहे. अशा परिस्थितीमध्ये जळगावचं palakmantripad हे गुलाबराव पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे. तर मुंबई उपनगरचं palakmantripad आशिष शेलार यांच्याकडे सोपवताना त्यांच्यासोबतच मंगलप्रभात लोढा यांच्याकडे सहपालकमंत्रीपद सोपवण्यात आलेले आहे. त्या माध्यमातून आशिष शेलार यांच्यावर अंकुश ठेवण्यात आला की काय अशी शंका घेण्यास वाव आहे. त्याशिवाय कोल्हापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर यांना पालकमंत्री करतानाच माधुरी मिसाळ यांच्याकडे सहपालकमंत्रीपद म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. त्याशिवाय काही जिल्हे असे आहेत जिथे कमी आमदार असलेल्या पक्षाकडे palakmantripad सोपवण्यात आलेले आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिंदे गटाचे दोन आमदार असताना भाजपाचे मंत्री नितेश राणे यांना पालकमंत्री बनवण्यात आलेले आहे. तर सातारा जिल्ह्यात भाजपाचे आमदार अधिक असतानाही शिवसेना शिंदे गटाच्या शंभूराज देसाई यांच्याकडे palakmantri पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. याशिवाय अनेक जिल्ह्यात जिल्ह्यांबाहेरील पालकमंत्री नियुक्त करून संतुलन साधण्याचा प्रयत्न केला गेला आहे. यामध्ये कोल्हापूरमधील ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांच्याकडे वाशिम जिल्ह्याचं palakmantripad सोपवण्यात आले, तर भाजपाचे ज्येष्ठ मंत्री chandrakant patil यांना सांगली जिल्ह्याचं palakmantripad देण्यात आलेलं आहे. शिवाय गिरीश महाजन, गणेश नाईक या भाजपाच्या ज्येष्ठ मंत्र्यांनाही त्यांच्या जिल्ह्यांऐवजी दुसऱ्या जिल्ह्यांचं palakmantripad देण्यात आलेलं आहे. त्यात गिरीश महाजन यांना नाशिकचे तर गणेश नाईक यांना पालघरचं पालकमंत्री करण्यात आलेलं आहे. मात्र त्यापैकी गिरीश महाजन यांच्या palakmantri पदावरून वाद झाल्यानं त्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आलेली आहे. याशिवाय जिल्ह्याबाहेरील मंत्र्यांना palakmantripad सोपवण्यात आलेल्या नेत्यांमध्ये पंकजा मुंडे यांना जालन्याचं पालकमंत्री करण्यात आलेलं आहे, तर अतुल सावे यांच्याकडे नांदेडचं palakmantripad सोपवण्यात आलेलं आहे. तसंच चंद्रपूरचं palakmantripad हे अशोक उईके यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. शिवेंद्र राजे यांना लातूरचं पालकमंत्री करण्यात आलेलं आहे, तर मकरंद पाटील यांच्याकडे बुलढाण्याचं palakmantripad सोपवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे नरहरी झिरवळ यांच्याकडे हिंगोली आणि संजय सावकारे यांच्याकडे भंडारा जिल्ह्याचं palakmantripad देण्यात आलेलं आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडे धाराशिव तर बाबासाहेब पाटील यांच्याकडे गोंदिया जिल्ह्याचं palakmantripad सोपवण्यात आलेलं आहे. या सर्व नियुक्त्यांमधून स्थानिक मंत्री हे त्या त्या ठिकाणी वरचढ होणार नाहीत याची खबरदारी घेण्यात आलेली आहे. मात्र पालकमंत्री नियुक्त करताना बेचाळीस मंत्र्यांपैकी केवळ चौतीस मंत्र्यांनाच palakmantripad मिळाले, तर धनंजय मुंडे, भरत गोगावले या बड्या मंत्र्यांसह इतर काही मंत्र्यांना मात्र एकाही जिल्ह्याचं palakmantripad मिळालेलं नाही. त्यामुळं पालकमंत्र्यांच्या नियुक्तीनंतर काहीशी धुसफूसही दिसून येते. त्यात रायगडमध्ये अदिती तटकरे यांना पालकमंत्री केल्यानंतर शिंदे गटाकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. तसंच रायगडचं palakmantripad मिळवण्यासाठी इच्छुक असलेल्या भरत गोगावले यांनीही नाराजी व्यक्त केली होती. तसंच ज्याचे जास्त आमदार त्यांचा पालकमंत्री असा निकष सांगणाऱ्या राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटे आणि माझ्या बाबतीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनुकूल असे सांगणारे दादा भुसे यांना बाजूला करत भाजपाच्या गिरीश महाजन यांना पालकमंत्री करण्यात आलेलं होतं. मात्र यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटल्यानं या दोन्ही जिल्ह्यांमधील नियुक्त्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या दोन्ही जिल्ह्यांमधील palakmantri पदाबाबत काय निर्णय घेतला जातो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीत हे दोन अपवाद वगळता उर्वरित राज्यभरात महायुतीकडून सत्ता समीकरणांचा योग्य समन्वय राखला गेल्याचं दिसत आहे. तसंच त्यामुळे बऱ्याच ठिकाणी युतीमधील घटक पक्षातील कुरघोडीचं राजकारण कमी होण्याची शक्यता आहे. मात्र पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या करताना करण्यात आलेल्या खेळीचा काही सकारात्मक परिणाम होईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.